शतक सामना करतोय प्रमोद.
बघ रे, आवाज रेडी बंद कर, परत चालू.
पैलवान ग्रुप हनुमान तालीम आहे. पैलवान ग्रुप आले का? मी मनोज पाटील यांना विनंती करतो की त्यांनी टॉस करायला यायचं.
सामन्याला गती देतोय.
टॉस करायला.
या सामन्यातील पहिला चेंडू सामना करतोय प्रमोद. हलक्या हाताने खेळून काढल्या प्रमोदने. दुसरा विनंती आहे की आपण डगआउटमध्ये बसायचं नाही तर एक पेनल्टी पॉईंट देण्यात येईल शांतीनाथला.
हनुमान ने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सामन्याला सुरुवात होते. परत एक खडखडीत चौका बघण्यात आठ चार बॉल आठ. पाचवा चेंडू कमबॅक करतोय. परत एक सामना करेल लक्ष्मी स्ट्रायकर आहे.
विलास दादा, विलास दादाचे मालक कोण असतील तर कृपा करून
सलग दोन खडखडीत चौका ठोकलेला दुसरीने. या षटकातील अजून
जर असतील तर कृपा करून त्यांनी स्टेजवर यायचं आहे. तसेच विलास मालक असतील तर त्यांनी कृपा करून स्टेजवर यायचं आहे.
तिसरा चेंडू सामना करतोय प्रमोद. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल शांतीनाथ. पाचवा चेंडू सामना करतोय श्री. उत्कृष्ट फिल्डिंग म्हणावं लागेल आदित्यच्याकडून. या षटकातील शेवट बावीस. या षटकातील शेवटचे चेंडू शिल्लक धावसंख्या पोहोचते बावीस वर. वीस फिल्डिंग म्हणावं लागेल कौस्तुभ याच्याकडून. सलग दोन चेंडू दादा घालवण्यात चौथ्या चेंडूवर.
सात बॉल अजून पंधरा धावांची आवश्यकता आहे. श्री याची भान ठेवायचं आहे. आवश्यकता आहे डिफेन्सला. सहा बॉल आणि पंधरा धावा. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावा गेले यशाच्याकडून. अजून पाच पाच बॉल मध्ये चौदा धावांची आवश्यकता. मिस फील्ड म्हणावं लागेल. चार बॉल अजून दहा धावांची आवश्यकता. अजून जिंकण्यासाठी अजून सहा धावांची आवश्यकता. धावफलक दोन चेंडू शिल्लक. जिंकण्यासाठी अजून एडीपीएसला सहा धावांची आवश्यकता. दोन बॉल आणि सहा धावा असं समीकरण बनलेलं आहे.
चार.
जिंकण्यासाठी अजून एक बॉलला दोन धावांची आवश्यकता. पुढचा सामना पुढचा होणारा सामना हनुमान तालीम विरुद्ध पैलवान ग्रुप. जिंकण्यासाठी अजून जिंकण्यासाठी अजून आवश्यकता. चित्रपटाला मॅच. गत वर्षाचे सलग दोन सीझनचे विजेते शांतीनाथ फ्लावर. हा सामना गमावलेला दोन्ही संघाचं.